भारतीय शिवा संघटना व सेवा जनशक्ती पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहरजी धोंडे सर या ठिकाणी आलेले आहेत. तर या पत्रकार परिषदेला सर्व माझ्या पत्रकार बांधवांचं मी स्वागत करतो आणि आपण पत्रकार सुरुवात करावी विनंती.
पुन्हा एकदा मी सर्व जमलेल्या पत्रकार बांधवांचं माझ्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. आज शिवा संघटना आणि सेवा जनशक्ती पार्टी या दोन्हीच्याही वतीनं प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक धाराशिव या ठिकाणी आयोजित केलेली असताना आपल्याशी पत्रकारांशीही संवाद साधावा या उद्देशानं आपल्याला आमंत्रित केलं. आपण सर्वजण आलात, त्यामुळं पुनश्च एकदा आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. आपण सर्वजण जाणता, धाराशिव जिल्ह्यामध्ये शिवा संघटना नवीन नाही. 28 जानेवारी 1996ला शिवा संघटनेची स्थापना झाली आणि आज 29 वर्ष शिवा संघटनेला काम करताना आपण पाहिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये शिवा संघटनेच्या 3000 शाखा कार्यरत आहेत आणि महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटकचा काही भाग असेल, तेलंगणा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यामध्येही शिवा संघटना मोठ्या प्रमाणावरती काम करते आहे. सलग 28 वर्ष महाराष्ट्रातल्या वीरशैव लिंगायत समाजाच्या वेगवेगळ्या प्रश्नावर आंदोलनं करून न्याय मिळवत असताना शिवा संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या वीरशैव लिंगायत समाजाचे शेकडो विषय आम्ही निकाली काढले. अलीकडच्या काळातले महत्त्वाचे विषय जर आपल्याला लक्षात आणून द्यायचे असतील तर शिवा संघटनेकडून महाराष्ट्रातल्या वीरशैव लिंगायत समाजातील 24 जातींना आम्ही OBC आणि SBCचं आरक्षण मिळवून दिले. त्यामध्ये 3 जाती SBCमध्ये आणि 21 जातींचा समावेश हा OBCमध्ये. उदाहरणादाखल सांगायचं असेल तर लिंगायत वाणी, वाणी, लिंगायत तेली, लिंगायत माळी, लिंगायत कोष्टी, लिंगायत कुंभार, लिंगायत चनेवार, लिंगायत कोष्टी, लिंगायत देवांग, लिंगायत कुल्लेकडगी, लिंगायत गुरव, लिंगायत धोबी, लिंगायत पांचाळ, लिंगायत सुतार यासारख्या ज्या आमच्या वेगवेगळ्या उपजाती आहेत, त्या एकूण 24 उपजातींना शिवा संघटनेने OBC आणि SBCचं आरक्षण मिळवून दिलेलं आहे. त्याचा लाभ महाराष्ट्रातील हजारो समाज बांधव या ठिकाणी घेत आहेत. त्याला जोडून नव्यानंच आता अलीकडे शिवा संघटनेच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्र सरकारकडून महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ हे स्थापन करण्याची आमची मागणी मंजूर करून घेतली आणि 9 मार्च 2023च्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीनं महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून 50 कोटी रुपयाची वार्षिक तरतूद ही शासनाकडून घोषित करण्यात आली. त्याच धर्तीवर जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला दलित मित्र पुरस्कार किंवा ज्याचं नाव आता बदलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार दिला जातो, त्याच धर्तीवर दरवर्षी महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीला महाराष्ट्र सरकारकडून महात्मा बसवेश्वर सामाजिक समता शिवा पुरस्कार देण्याचीही मागणी आम्ही मंजूर करून घेतली आणि त्याचाही लाभ महाराष्ट्रातल्या चळवळीत काम करणाऱ्या धुरीण समाज बांधव जे आहेत त्यांना होतो आहे. यासारखे आणखी अनेक विषय, उदाहरणार्थ वीरशैव लिंगायतांचं एक महत्त्वाचं केंद्र म्हणून बीड जिल्ह्यातल्या कपिलधारची ओळख आहे. बीड जिल्ह्यातल्या कपिलधारलाही महाराष्ट्र सरकारकडून शिवा संघटनेने कोट्यावधी रुपयाचा विकास निधी हा मंजूर करून दिला. नुकताच मागच्या वर्षी 100 कोटी रुपयाचा कपिलधारचा विकास आराखडा हा सुद्धा महाराष्ट्र सरकारने मंजूर केलेला आहे. आणि आमच्या समाजात खास करून राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांनी मोठं योगदान दिलं. ते शिवायक्य झाल्याच्या नंतर त्यांची समाधी असलेलं लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर या ठिकाणी जे भक्तिस्थळ आहे त्या भक्तिस्थळावर नुकतंच कालच्या 23 ते 25 फेब्रुवारीला मोठा लिंगस्थापनेचा कार्यक्रम झाला, ज्या कार्यक्रमाचा शुभारंभ हा केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आला आणि समारोप केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या हस्ते करण्यात आला आणि त्याही भक्तिस्थळाच्या विकासाला 25 कोटीचा निधी हा शासनाच्या वतीनं आम्ही मंजूर करून दिलेला आहे. यासारखे अनेक विषय महाराष्ट्रभर सामाजिक पटलावर सरकारच्या दरबारात जाऊन न्याय मिळवून देत असताना आता आम्ही वीरशैव लिंगायत समाजातल्या ज्या जाती उपजाती आहेत त्याच्या पलीकडं जो बहुजन उपेक्षित वर्ग आहे, जो OBC वर्ग आहे, त्यांनाही न्याय मिळवून देण्याच्या भूमिकेमध्ये आपण राजकीय भूमिका घेतली पाहिजे, अशा प्रकारची मागणी महाराष्ट्रभरातल्या शिवा संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून होत होती. आणि प्रस्थापित राजकीय पक्ष हे आम्हाला फक्त वापरा आणि सोडून द्या अशा प्रकारची भूमिका आम्ही 75 वर्ष अनुभव घेत असताना या महाराष्ट्रात वीरशैव लिंगायत समाजाचे 85 लाख लोकसंख्या आहे. महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या 288 मतदारसंघांच्या पैकी 40 विधानसभा मतदारसंघ अशी आहेत की जिथं आम्ही वीरशैव लिंगायत म्हणून आमच्या उमेदवाराला मतदान केलं तर विधिमंडळामध्ये 40 आमदार हे आमचे निवडून येऊ शकतात. एवढी मोठी ताकद असताना सुद्धा कुठलाही राजकीय पक्ष आमच्या समाजाला राजकीय स्थान देताना दिसत नाही. राज्य मंत्रिमंडळामध्ये आमचा साधा राज्यमंत्री सुद्धा नाही. ही दुरावस्था जर बदलायची असेल तर लोकशाहीमध्ये राजकीय भूमिका घ्यावी लागेल. या भूमिकेमध्ये आमच्या अनेक कार्यकर्त्यांची मागणी असल्यामुळं आम्ही 28 जानेवारी 2023ला लातूर येथे शिवा संघटनेचा 27वा वर्धापन दिन होत असताना सेवा जनशक्ती पार्टी या राजकीय पक्षाची घोषणा केली. खरं तर सुरुवातीला मी घोषणा करताना शिवा जनशक्ती पार्टी या पार्टीचं नाव घोषित केलं होतं, पण केंद्रीय निवडणूक आयोग नवी दिल्ली यांच्याकडे राजकीय पक्षाची नोंदणी करताना शिवा या नावाला निवडणूक आयोगाने आक्षेप घेतला की धार्मिक नाव घेता येणार नाही आणि त्यामुळं आम्ही त्या शिवा या नावामध्ये बदल करून जी शिवा संघटना 28 वर्ष सेवा करते आहे त्या ठिकाणी शिवाच्या ऐवजी सेवा जनशक्ती पार्टी असं पक्षाचं नाव आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पाठवलं आणि आमचं राजकीय पक्ष म्हणून दिल्लीला केंद्रीय निवडणूक आयोगाकडे नोंदणी झालेली आहे. नोंदणी आता नुकतीच झाली, 15 दिवस झालेत आणि तोंडावरती आता लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुका असतील किंवा विधानसभेच्या निवडणुका असतील किंवा स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, या सर्व सार्वत्रिक निवडणुकांमध्ये सुद्धा आम्ही शिवा संघटना ही कायम पुढे समाजाचं काम करेलच. जसं RSS भाजपचा बॅकबोन आहे, त्या धर्तीवर सेवा जनशक्ती पार्टीचा अदृश्य बॅकबोन म्हणून शिवा संघटना काम करेल. पण फ्रंटला किंवा समोर काम करताना सगळ्या जाती धर्माच्या बांधवांना जे उपेक्षित आहेत, ज्यांना राजकारणामध्ये स्थान मिळालं नाही, उदाहरणार्थ आम्ही आमचं स्लोगन सेवा जनशक्ती पार्टीचं घेतलं, ते स्लोगनच आमचं असं आहे, की बहुजन ओबीसी, दलित, आदिवासी, शेतकरी, कष्टकरी आणि उपेक्षित वर्गाला सोबत घेऊन सेवा संघटना जसं समाजाचं काम केली तसं राजकीय पटलावर सेवा जनशक्ती पार्टी म्हणून आम्ही काम करणार आहोत. महाराष्ट्रात मोठा वर्ग हा ओबीसी आणि दलितांचा आहे आणि त्यांच्याकडे मात्र राजकीय पक्षांनी दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून असा जो उपेक्षित वर्ग आहे ज्यांना कुठेही राजकीय प्रस्थापित राजकीय पक्षामध्ये स्थान दिलं जात नाही, अशा वर्गाला, उपेक्षित वर्गाला सोबत घेऊन सेवा जनशक्ती पार्टी येणाऱ्या निवडणुकांमध्ये आम्ही उतरणार आहोत. लोकसभेच्या निवडणुका फारच तोंडावर आहेत, त्यामुळं लोकसभेत आम्ही काय कामगिरी करू शकू याचा आढावा आम्ही घेतो आहोत. जिथं शक्य असेल तिथं आम्ही उमेदवार देण्याचा प्रयत्न करू किंवा माझी काही प्रमुख राजकीय पक्षांसोबत चर्चाही चालू आहे. जे प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत त्यांनी जर योग्य राजकीय वाटा दिला तर युती किंवा आघाडीमध्ये सामील होऊन ज्या जागा मिळतील त्या जागांवरती आमचे उमेदवार उभा टाकतील किंवा कोणत्याही प्रस्थापित राजकीय पक्षांनी जर आमचं मूल्यमापन केलं नाही, आमचं अस्तित्व स्वीकारलं नाही तर नक्की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही आमची ताकद दाखवून देऊ आणि विधानसभेला तर नक्कीच आम्ही काही छोट्या पक्षांना सोबत घेऊन मैदानामध्ये आम्ही विधानसभेच्या निवडणुका लढवण्यासाठी उतरणार आहोत. किमान 50 जागा विधानसभेला आम्ही महाराष्ट्रामध्ये आणि